नमस्कार मित्रांनो, मी ओमकार. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकारने आता आनंदाची बातमी दिलेली आहे. हेक्टरी 5,000 रुपये कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अनुदान जाहीर केलेलं आहे. परंतु हे अनुदान जाहीर केल्यानंतर ई पीक पाहणीच्या पोर्टलला उपलब्ध असणे आवश्यक आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणीचा सातबाऱ्यावर नोंदणी करण्यात आली होती, परंतु त्यांचे देखील यादीमध्ये नाव आले नव्हते. अशा सर्व शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी पात्र करण्यात येणार आहे. याच्याच संदर्भात महाराष्ट्र सरकारने नवीन एक GR काढलेला आहे. जर चॅनलला नवीन आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, यामध्ये आपण पाहू शकता ई पीक पाहणी तसेच सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत ही अंमलबजावणी करण्यात आलेला आहे. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेबाबत प्रति शेतकरी 2 हेक्टरच्या मर्यादित कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 5,000 रुपये देण्याचा निर्णय कृषी विभागाने घेतलेला आहे. यासाठी ई पीक पाहणी शेतकऱ्यांना नोंदणी करणे बंधनकारक आहे. ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर कापूस आणि सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांची पाहणी व त्यांचे नाव आलेले नाही अशा तक्रारी काही ठिकाणावरून आलेल्या आहेत. याबाबत कृषी विभागाने महसूल विभागाच्या निदर्शनास जाणून देण्यात आलेले आहे. याबाबत कृषी विभागाने कापूस आणि सोयाबीन पीक उत्पादक शेतकरी मुदतीपर्यंत वंचित राहू नयेत यामुळे खालीलप्रमाणे काही कार्यवाही करण्यात आलेली आहे, ते शेतकऱ्यांनी पूर्ण करण्यात यावी अशी विनंती कृषी विभागाने करण्यात आलेली आहे. खरीप हंगाम 2023च्या सातबाऱ्या उतारावर नोंद असून ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नसलेल्या खातेधारकांना 2023मधील खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या मदत देण्याच्या कार्यवाही पद्धतीवर ई पीक पाहणी यादी तयार करून संबंधित तलाठी यांनी गाव नमुना नंबर 12 वरून ई पीक पाहणी यादीत नसलेल्या परंतु सातबारा कापूस पीक सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या पिकांची नोंदणी आहे अशा शेतकऱ्यांनी खालील यादीची नमुन्यात करावी आणि ती सही करून संबंधित गावाचे कृषी सहाय्यक यांच्याकडे देण्यात यावी. हा खालील तक्ता दिसतोय, त्या तक्त्यामधील तुमची माहिती भरून तुमच्या गावातील कृषी अधिकाऱ्याकडे ही माहिती जमा करायची आहे. त्यानंतर वनपट्टेधारक शेतकरी, ज्या वनपट्ट्यावर खरीप हंगाम 2023 मधील कापूस आणि सोयाबीन उत्पादक अथवा दोन्ही पिकांची लागवड केलेली होती याबाबत गावनिहाय वनपट्टा क्रमांक, वनपट्टाधारक नाव, कापूस सोयाबीन पिकाखालील असलेले क्षेत्र याची माहिती खालील तक्त्यात संलग्नित करून ती शेतकरी कृषी अधिकाऱ्याकडे द्यायची आहे. याबाबतच्या सूचना आपल्याला 3/9/2024 रोजी आयोजित करण्यात आलेल्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये सक्षम देण्यात आलेल्या आहेत. तरी वरील माहिती तात्काळ कृषी विभागास उपलब्ध करून देण्यात यावी. अप्पर मुख्य सचिव महसूल विभाग राजेश कुमार सर यांच्यामार्फत ही माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या संधीचा शेतकऱ्यांना लाभ घ्यायला नक्कीच फायदा होईल. तरी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.